जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्व स्वागत माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रात्री 2 वाजता आम्ही गेलतो ऊस भरायला. टॅली येत नव्हती रानातून भरून, म्हणून अर्धी येता आणून टाकली आणि अर्धी ते भरून काढली. पण इथं रस्त्याला आणून रात्री 2 वाजता टॅली उलटली ड्रायव्हरच्या चुकीमुळे. असा असा या रस्त्याला आहे की नाही, निब्बर जागा दिली सोडून आणि चिखलात नेली ड्रायव्हरनं. सगळी दशा झाली रात्री. आता हे भरणार आहे तर दुसऱ्या टॅलीमध्ये टाकून. रस्ता दिला सोडून रात्री 2 वाजता टॅली पलटली मित्रांनो. ड्रायव्हरनं रस्ता दिला सोडून आणि चिखलात घातली. चिक ऊस पाण्यामध्ये, आता इकडे सगळं पाणी आहे. ऊस जिथं ऊस पडला तिथे खाली नुसतं पाणी आहे. आणि ड्रायव्हरनं मनानं शांतपणा केला इकडून. मित्रांनो, हे बघा, हे चांगला रस्ता दिला सोडून.
काय करायला तू? देतात भरून.
2 वाजेस्तोवर थांबलो आम्ही रात्री. 2 वाजता त्यानं केला धिंगाणा इथं. रस्ता दिला सोडून आणि चिखलात घातली. 2-2 वाजेस्तोवर परेशान झाले. तिकडून माल आणला आम्ही. टॅली काय फडातून निघत नव्हती एवढी भरून. तिकडून एक वायर भरून दुसऱ्या तिथं माल आहे, दुसऱ्या ट्रॅक्टरमध्ये आणून इथं फुल केली. इथं फुल केली ना आम्ही दुसरी टॅली आणा गेलो, यानं आणली बी इकडे रस्त्याला आणि घातली चिखलात आणून. नाही ते का सगळी मेहनत वायाला झाली ना. रात त्याच्या वावरातून निघणार म्हणून.
त्याचा ऊस आहे का ती बाजूचा चपाती?
हां, ते होय.
अबा, खूप मांदळा होती होती ऊस.
ऊस चांगला आहे हो.
हो आबा बाबा, ऊस कमी मांदळा आहे का हो ते?
तेथून फुल निघणार म्हणून काय येता आणून फुल केली, येतं धिंगाणा करून टाकला ड्रायव्हरनं. चांगला रस्ता सोडून काही चिखलात घातली. बाय 2:30 वाजले, सकाळपासून टॅली भरतात पलटी खाल्लेली, अजून काही झालेली नाही टॅली भरणं. आता रोडवर लावून भरायला लागली डांबरवर डायरेक्ट. हे आहे पडलेली टॅली. काय चाललं सचिन? टॅली मिली चेक पलटी घेऊन गेली, भरायला मस्त.
कुठून वाहन कमी आहे का?
कुठून?
कुठे डांबर लांबच्या लांब गाडीवर येते का चार डांब?
ते डॅम गाडीवर येते सर ते लाकडं देते.
चार आहे ना तो.
लोड नाही येणार रे, रस्ता केवढा कुठं.
हा, इकडे बघा, पेपरात बातमी देऊ संध्याकाळची.